बघा, दोन भावांच्या दहा वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज दहा वर्षानंतरच्या त्यांच्या वयाच्या बेरजेच्या एक छेद सहा पट असेल तर त्यांच्या आजच्या वयाची बेरीज खालीलपैकी कोणती असेल? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा लेकरांनो, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत ते बिनधास्त विचारा, तुमचं स्वागत आहे. आता हा प्रश्न दोन भावांच्या दहा वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज वगैरे वगैरे दहा वर्षानंतरच्या वयाच्या बेरजेच्या एकशे सहा पट. मग आता दोन भावांची गोष्टी लक्षात घ्या. दोन भावांची गोष्ट, दोन भावांची दोन भावांची आजची वय आजची वय उदाहरणार्थ यक्स व वाय समजू. लक्षात आलं? आता हे जे दोन भावांचे वय आहे, यक्स आजचे वय बरं का, यक्स आणि वाय, तर दोन भावांचे दहा वर्षापूर्वीचे वय काय? त्यांची दहा वर्षापूर्वीची वय, दहा वर्षापूर्वीची वय किती? अर्थातच यक्स वजा दहा आणि वाय वजा दहा. आलं लक्षात तुमच्या? मग त्यांच्या दहा वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज, त्यांच्या दहा वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज, हा प्रश्न मनाशी करायचा. इथं यक्स वजा दहा कंसात घ्या अधिक वाय वजा दहा, कंसातून काढलं तरी सुद्धा तेच उत्तर येणार. एक्स वजा दहा अधिक वाय अधिक वजा वजाच होणार.
मग आता इथं एक्स अधिक वाय हे पद जवळजवळ वजा दहा वजा दहा जवळजवळ एक्स अधिक वाय वजा दहा दहा वीस, दोन्ही संख्या वजा तेव्हा करायची असते बेरीज, चिन्ह द्यायचं असते वजाच. म्हणजे त्यांच्या दहा वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज कोणती तर ही. हे बारीक लक्ष द्या थोडं. आता पुढं चला, इतक्यानं नाही संपलं. गणित म्हणते की आता आपण काय करू, दहा वर्षानंतरच्या त्यांच्या वयाची बेरीज काढू. इथं प्रश्न करा, दहा वर्षानंतरची त्यांची वय काय बाबा, दहा वर्षानंतरची त्यांची वय काय हा प्रश्न. अर्थातच दहा वर्षानंतरची त्यांची वय एक्स अधिक दहा वाय अधिक दहा असंच ना. मग आता दहा वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज, दहा वर्षानंतरच्या त्यांच्या वयांची बेरीज किती असा प्रश्न मनाला विचारायचा. त्यासाठी लेकरांनो लक्ष द्या, एक्स अधिक दहा अधिक वाय अधिक दहा असंच मांडावं लागेल की. मग आता हे कंसातून काढा, एक्स अधिक दहा अधिक वाय अधिक दहा, एक्स अधिक वाय अधिक दहा अधिक दहा, हे चलपद जवळजवळ, ह्या संख्या जवळजवळ, एक्स अधिक वाय अधिक दहा दहा वीस, ही दहा वर्षानंतरची बेरीज. आता गणित काय म्हणते त्या पद्धतीनं मांडून उत्तराप्रत पावलं उचला. दोन भावांच्या दहा वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज, दहा वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज एक्स अधिक वाय, मांडा इथं एक्स अधिक वाय हे कंसात नाही, एक्स अधिक वाय वजा वीस, दहा वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज ही दहा वर्षानंतरच्या वयाच्या बेरजेच्या एक छेद सहा, दहा वर्षानंतरच्या वयाची बेरीज एक्स अधिक वाय अधिक वीस एक छेद सहा, या अशा पद्धतीची रचना. दोन भावांच्या दहा वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज ही त्यांच्या दहा वर्षानंतरच्या वयाच्या बेरजेच्या या वयाच्या बेरजेच्या एक छेद सहा, या वयाच्या बेरजेच्या च्या म्हणून गुणाकाराचे चिन्ह असते. म्हणजे हे जे एक छेद सहा दर्शवले दहा वर्षानंतरच्या वयाच्या बेरजेच्या एक छेद सहा पट, म्हणून इथं आम्ही दहा वर्षानंतरच्या त्यांच्या वयाच्या बेरजेच्या समीकरणासोबत हे एक छेद सहा गुणिला घेतले. हे अशा पद्धतीचा एखाद्या वेळेस इथं घोळ होते आणि गणित चुकते, वेळ वाया जातो. तर एक्स अधिक वाय वजा वीस बराबर, लेकरांनो कोणतीच संख्या कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या गोष्टीचा विचार करता हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून एक्स अधिक वाय अधिक वीस यांचा गुणाकार एक सोबत सहाचा गुणाकार एक सोबत. ओके, म्हणजे अंशामध्ये काही बदल होणार नाही. एक्स अधिक वाय अधिक वीस आणि छेदस्थानी सहा. आता हे सहा इकडे येताना या बाजूकडे येताना एक्स अधिक वाय वजा वीस सोबत गुणिला स्वरूपात समोर एक्स अधिक वाय अधिक वीस, सहा आतील पदाला गुणिला सहा गुणिला एक्स सहा एक्स सर, सहा गुणिला वाय सहा वाय, सहा गुणिला वीस म्हणजे एकशे वीस बराबर एक्स अधिक वाय अधिक वीस. गोष्टी लक्षात घ्या. आता काय करा, या सहा एक्स कड येताना हे एक्स वजा स्वरूपात, सहा वाय कड येताना वाय वजा स्वरूपात, या वीस कडे जाताना हे एकशे वीस अधिक स्वरूपात. असं का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, लक्षात घ्या, आणि अधिक असेल वजा स्वरूपात आणि वजा असेल अधिक स्वरूपात मांडावी लागते. गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी. या सगळ्या क्लुप्त्या पक्क्या पाठ करा. इथे ही वजा बाकी पाच एक्स, सहा एक्स मधून एक्स गेला, हे एक्स एक्स नाही एक एक्स आहे, लक्षात घ्या. म्हणजे सहा एक्स मधून एक एक्स गेला, पाच एक्स राहिले सर. मग आता या सहा वाय मधून हा एक वाय गेला, हा नुसता वाय नाही एक वाय आहे. त्या काही गोष्टी लक्षात ठेवा. मग इथं राहिले पाच वाय सर, समोर काय हो तर ही बेरीज एकशे चाळीस, इथं पाच एक्स सोबत गुणिला, इथं पाच वाय सोबत गुणिला, म्हणून पाच आम्ही कॉमन घेऊ शकतो. म्हणजे पाच कंसामध्ये घ्या एक्स अधिक वाय समोर एकशे चाळीस. ओके, मग आता एक्स अधिक वाय एकटे करा, एकशे चाळीस कड जाताना हे पाच आता भागीला स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला. हे लय लेंदी होते सर, गणित फक्त एकच मिनिट असते सोडायसाठी असं पोरं म्हणतात. सगळ्या गोष्टीचा हा मिलाप असतो लेकरांनो. सोपे प्रश्न, थोडेसे मध्यम आणि थोडेसे दोन चार आठ चार चारच जास्त नाही काठिण्य पातळीचे, म्हणजे सगळं नियोजन केलं पाहिजे असतं. आता प्रत्येकच गोष्टीचा शॉर्ट, हे शॉर्ट ते शॉर्ट ते शॉर्ट, सर हे लेंदी होते पाच मिनिटं आहे का नाही, प्रश्न एकाच मिनिटात सोडायचा असते लक्षात. दीर्घ सरावाशिवाय लेकरांनो एखादी गोष्ट जर समजा सेकंदामध्ये सोडण्यासाठीची कला अवगत करायची असेल तर त्या गोष्टीसाठी तासन तास सराव त्याच्या पाठीमागचं रहस्य असते. मातीतून तुम्हाला जर एक ग्राम सोनं काढायचं असेल तर लाखो टन माती उपसण्याचं बळ अंगी बाळगायचं असते. ह्या गोष्टी स्पर्धेनं शिकवल्या आम्हाला, आम्ही काही स्पर्धा परीक्षा दिल्या नाहीत असं नाही लेकर. पोरं म्हणतात सर हे पाच मिनिटं, हे एकच मिनिटाचा प्रश्न, तुम्हाला हे शॉर्ट त्याच्या मागचं रहस्य कन्सेप्ट आमच्या डोक्यातली क्लिअर झाली पाहिजे का नाही, हे असं कसं कसं कसं. आणि हे काही चार दोन अवजड बोजड वेळ घेणारे प्रश्न असतात, याचं बी प्लॅनिंग एक विशिष्ट वेळ लक्षात घ्या. हे तुमची आणीबाणीची ही सगळी प्रेझेंटेशनची मनस्थिती ही तुमच्या लक्षात, हे सगळं तुम्हाला प्रेझेंट करता आलं पाहिजे त्या आखून दिलेल्या ठराविक वेळेमध्ये, त्याला ज्याला आपण टाइम मॅनेजमेंट म्हणतो. स्पर्धेमध्ये हे सगळे गुण तपासले जात असतात. सगळेच प्रश्न लेंदी नसतात, काही जे सोपे असतात ते बडबड प्रश्न पाहिला की उत्तर हे ते असे प्रश्न पहिल्या फेरीमध्ये घ्या, नंतरच्या फेरीमध्ये थोडासा पहिल्यापेक्षा थोडासा तुलनेनं वेळ घेणारे प्रश्न घ्या, नंतरच्या फेरीमध्ये थोडेसे अल्प स्वरूपात लेंदी असलेले, नंतर मध्यम स्वरूपात लेंदी असलेले, शेवटच्या फेरीमध्ये काठिण्य पातळीचे प्रश्न हे असे की बाबा थोडा वेळ लागते यांना. हे असं नियोजन स्पर्धेमध्ये आवश्यक असते. असू द्या, मी दोन हजार आठ मध्ये लेकरांनो P S I post achieve केली होती, लक्षात. माझे वडील म्हणले, बाबा तू मास्तर आहे, इकडंच राह. महादेवा शपथ घेऊन सांगालो, माझ्या मायची एम पी एस सीच्या दोन हजार चौदा पर्यंत एक्झाम दिल्या, यू पी एस सीच्या एक्झाम दिल्या, राज्यसेवेमध्ये इंटरव्ह्यू पर्यंत किती कितीतरी वेळ गेलो, तहसीलदार तरी होईल, डेप्युटी शिव हे स्वप्न होतं, नाही जमलं. आणि पी एस आय मला बाबांना माझे वडील शेतकरी भोळे भाळे धार्मिक म्हणले, शिक्षक होय, शिक्षक आहे तू, हे शिक्षकच आहे, पवित्र क्षेत्र आहे असं म्हणलं. ही सत्य तुम्हाला सांगायला लागलो. पण मला हे लेंदी होते ते लेंदी होते, मला असं म्हणायचं नाही, मी फार हुशार हो असं म्हणायचं नाही. आता तुला राबायचं थोडंसं छंद आहे, कुठंतरी व्यासंग आहे ते जीवाला, आहे का नाही? लक्षात घ्या. मुलं कॉमेंट करतात, सर हे खूपच लेंदी झालं, हे शॉर्ट नाही का काही, अशा अशा कॉमेंट करतात की माणूस विचार करत राहते त्या कॉमेंटचा. सर ते असे म्हणजे खूपच कॉमेंट करतात की जीवाला लागतील अशा. हो ना. मग आता हे एक्स अधिक वाय हा भाग द्यायचा, पाच दोन्ही दहा, लक्षात घ्या. मग उरले चार झाले चाळीस, पाच आठ चाळीस, हे अठ्ठावीस काय आलं हो सर वर्ष. म्हणजे यक्स आणि वाय हे दोन भावाचे आजचे वय यासाठी आम्ही हे चलपद गृहीत धरले होते आणि हे बेरजेच्या स्वरूपात अशा पद्धतीने उत्तर आलं. याचा अर्थ त्या दोन भावांच्या आजच्या वयाची बेरीज अठ्ठावीस वर्ष. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा असं सुद्धा सांगू नका सर, तुम्ही जाहिरात जास्त करता, अशा कॉमेंट येतात. आणि काय करावं ना की न आणले या पोराने कॉमेंट.
मला काय निवडणुकीला उभं राहायचं का पोरो? सर ते तुम्ही एका मिनिटाचं गणित असते, दोन मिनिटं जाहिरातच करता. बापू पाहू नको म्हणावं मला असं. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनलवर नवे असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे मला काय पोतडे भरून पैसे मिळवायचे असा लगेच त्याच्या मनामध्ये गैरसमज, सर तुम्ही ते जाहिरातच करता. आता हे सांगायला लागेल का नाही? बरेच मुलं असे म्हणतात, सर तुम्ही काहीतरी बोलत जाओ. लक्षात घ्या, मला अशा कॉमेंट आहेत काही पोराच्या की सर मी तुमच्यामुळं गणितामध्ये क्वालिफाय झालो, सर मी तुमच्यामुळं लागलो. उत्तर प्रदेशमधले काही मुली मुलं मुंबईच्या मागच्या झालेल्या भरतीमध्ये जवळजवळ अडतीस मुलं मुली लागली. काही गोरगरिबाचे लेकरं, सर मला तुमच्यामुळं हे डेअरिंग आलं गणिताचं वगैरे, अशा काही कॉमेंट आहेत. एखादा मनातच काही अशा पलताड कॉमेंट करतात की माणूस विचार करते त्याच्यावर. तर इथं सांगायला लागेल का नाही मला? खरं सांगा लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. असं म्हणलं की कोण्या काय काही काही प्रेक्षकांना काय तो राग येतो. माणसाचा स्वभाव असा आहे मूलतः लेकरांनो, इतरांना मोठं होऊच द्यायचं नाही, इतर मोठा झालाच नाही पाहिजे, मीच राजा झालो पाहिजे. हे काय फॅड आमच्या डोक्यामध्ये मलाच कळत नाही. अरे सगळ्यांना जगा जगू द्या, इतरांना मोठं करण्यासाठी हे का नाही माऊली ज्ञानेश्वर महाराज, हे वृक्ष वगैरे, सरिता, नद्या, सूर्य बघा स्वतःचा प्रकाशाचा कणही उपभोगत नाही, वृक्ष स्वतःच्या फळाचा कणभरबी आस्वाद चाखत नाही, सरिता म्हणजे मोठ्या मोठ्या नद्या स्वतःच्या स्वतःसाठी त्या एका थेंबाचाही उपभोग करत नाही. वाघ सर तुम्ही मग हे असं काऊन सांगता? ठीक आहे, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मग इथं अडकते जरशी आमचं अशा गोष्टी, इतरांना मोठंच होऊ द्यायचं नाही. तो स्वभाव मूलतः जोपर्यंत जात नाही लेकरांनो, तोपर्यंत माणूस मोठेपणाच्या कोणत्या सचोटीत, कसोटीत आणि मापात बसत नाही. लक्षात ठेवा. तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर जे लहान आहेत, जे दीनहीन आहेत, अनाथ आहेत, गोर आहेत, गरीब आहेत, लक्षात घ्या, ज्यांच्याकडं परमेश्वरही एखाद्या वेळेस बोलायचं झालं तर वाकड्या नजरेनं बघतो, अशांना आसरा द्या. लक्षात घ्या. एखाद्या वेळेस अति कामं झाल्यामुळे परमेश्वरही एखाद्या वेळेस अनवधान होते ना परमेश्वराचं. लक्षात घ्या. हा पंतप्रधान कोण्या कोण्या गलीत जाणार आहे, इथं नळ नाही, तिथं नाही, तसं नाही. मग हे देवाचे कामं आम्ही माणसात जर देव बघतो तर हे देवकार्य समजून हे सांगणं वाघसरचं कर्मप्राप्त. साहेब तुम्ही जाहिरातच जास्त करता असे काही पोरं मला विचार. असू द्या, तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर गोरगरिबांचा आसरा बना. लक्षात घ्या, गोरगरिबांना थोडंसं उन्नत करण्यासाठी कायावाच्या मनानं कणानं का होईना जिजा, म्हणजे तुम्ही मोठे व्हाल. इतरांना मोठंच होऊ द्यायचं नाही. सर तुम्ही जाहिरातबाजी लय करता, मला काय राजकारणात उभं राहायचं का? खरं सांगा, मीच माझ्या तोंडात सांगत असतो की बापू मी काय लय मोठा शायना माणूस नाही, आणि तुम्हाला जे वाटते ते तुमची जिव्हाळाची भावना आहे, तुमच्या मनाचा तो मोठेपण आहे, असू द्या. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो खरी गोष्ट सांगणार. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली ग्रुप याच्यासाठी की वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा संकलित ग्रुपमध्ये अभ्यास केला जातो आणि मला सगळे हे प्रश्न सोडता येतात हा विश्वास आम्हाला यशाचा राजमंत्र ठरतो. हे रहस्य, हे बळ देण्यासाठी हा ग्रुप लक्षात घ्या, मला मोठं व्हायचं नाही अशी गोष्ट. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निःशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.